नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता गणपती विसर्जनासाठी राहिलेले आहे फक्त 2 दिवस आणि आता गणपतीसाठी रोज मोदक बनवायचेच असतात प्रसादासाठी. तर आज मी ओरिओचे मोदक बनवणार आहे. खूप झटपट रेसिपी आहे आणि खूप चविष्ट रेसिपी आहे, तर स्किप न करता पूर्ण ही रेसिपी तुम्ही बघा. तर चला पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथे आता मी ओरिओचे 4 बिस्किट पुडे घेतलेले आहे. आता ह्या ओरिओच्या बिस्किट पुड्यामधले आपल्याला सगळे बिस्किट काढून घ्यायचे आहे एका स्वच्छ प्लेटमध्ये. तर आपल्याला डायरेक्टली ओरिओचे बिस्किट घेऊन मिक्सरमध्ये बारीक करायचे नाहीये. पूर्ण रेसिपी तुम्ही व्हिडिओमधून जाणून घ्या. तर या पद्धतीचे आपले सगळे बिस्किट प्लेटमध्ये काढून झालेले आहे. आता हे ओरिओचे बिस्किट आपण का घेतले आहे, कारण आपल्याला यामधील जी क्रीम आहे ती वापरात आणायची आहे. त्यासाठी मी सगळे बिस्किट असे 2 दुधवल करून घेते, म्हणजेच क्रीम एका साईडला आणि बिस्किटांचा एकदम प्लेन बिस्किट एका साईडला असं करून घेते, कारण की आपल्याला जी क्रीम पाहिजे आहे ती क्रीम आपल्याला पटकन एका वाटीमध्ये काढून घेता येईल. तर झाले आहे आपले सगळे बिस्किट, एक प्लेन बिस्किट साईडला आणि क्रीमचे बिस्किट साईडला. आता जे क्रीमची बिस्किट आहे त्यातली क्रीम आपल्याला सगळी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. जे आपण सारण तयार करणार आहे ना मोदकातलं, त्यासाठी ही क्रीम आपल्याला वापरायची आहे. खूप छान आपले मोदक होणार आहे. तर पूर्ण रेसिपी तुम्ही बघा. तर इथे झालेली आहे सगळी क्रीम काढून. तर आता आपण जे बिस्किट आहे ते मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर त्यांची करून घेणार आहे. तर मी दोनदा करून ही बिस्किटांची पावडर करून घेतली आहे. आणि जर तुमचे बिस्किटांचे तुकडे राहिले तर तुम्ही पुरणाची जी चाळण असते ना तिने चाळून घेऊ शकता, पण सहजी सहज आपले बिस्किटचे तुकडे राहत नाही. तर इथे झालेली आहे सगळ्या बिस्किटांची पावडर. आता दुधाचा वापर करून मी एक गोळा बनवणार आहे. तर जो हा आपण गोळा तयार करणार आहे बिस्किटाच्या पावडरीचा, यात कुठल्याही प्रकारची कोणतीही वस्तू ॲड करायची अजिबात गरज नाही. बस फक्त दुधात तुम्ही मळून घ्या. दुधाने खूप छान आपल्या मोदकांना टेस्ट येणार आहे. तर या पद्धतीचं थोडं थोडं दूध मी टाकून मळून घेतलेलं आहे. साधारण मला 50 ml इतकं दूध लागलेलं आहे.
आता हे सगळं पीठ आपलं मळून झालेलं आहे. 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत सारण तयार करून घेऊया. ओलं खोबरं घ्यायचं आहे. तुम्हाला जर ओल्या खोबऱ्याची पाट काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढलेली नाहीये. आता क्रीम आहे ना, तर तुम्ही नुसतं क्रीमचे पण मोदकाचं सारण करू शकतात, पण आपल्याला सारण थोडं वाढवायचं आहे. तर त्यात ओलं खोबऱ्याचे तुकडे केलेले आहे, थोडीशीच साखर टाकलेली आहे 2 चमचे इतकी, आणि एक वेलची टाकून त्यात आता आपण मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर हे झालं खोबऱ्याचं सारण. त्यातच आपल्याला जी क्रीम आहे बिस्किटाची ती टाकून घ्यायची आहे आणि एकजीव असं मिश्रण हे करायचं आहे एकत्रच एका वाटीमध्ये. तर इथे झालेलं आहे हे सारण. हे आपल्याला परतवायची अजिबात गरज नाही आणि हे मोदक करताना आपल्याला गॅसचा अजिबात वापर लागला नाही. तुम्ही ही रेसिपी तर बघताच आहे, गॅस पेटवायची अजिबात गरज पडलीच नाहीये. तर आता जे 10 मिनिटानंतर आपल्याला पुन्हा ते बिस्किटाचे पीठ मळून घ्यायचं आहे. आता साचा घ्यायचा आहे. हा साचा आपल्याला सहजपणे दुकानात भेटतोच आणि साचा नसला तर तुम्हाला हातावर पण खूप सुरेख हे मोदक करता येऊ शकतात. आणि साच्याचा जसा आकार असेल ना त्या आकारात तुम्ही हे मोदक करू शकतात. साच्याचा आकार हा माझा मोठा आहे, त्यामुळे इथे कमी मोदक होणार आहे. आता एक गोळा घेऊन आपण साच्यात घालून एका बोटाच्या साहाय्याने हलक्या हाताने सगळीकडे ते बिस्किटाचं पीठ पसरवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जे सारण तयार केलेलं आहे ना ते भरून घ्यायचं आहे. सारण भरत्या वेळेस आपल्याला दक्षता घ्यायची आहे. सारण आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे आपले मोदक पोकळ राहती नाही. म्हणजे एकदम असे जे आपला आकार आहे मोदकाचा त्यात एकदम दाबून दाबून भरलं की मोदक कसा टम दिसतो आणि खायला पण खूप मज्जा येते. तर सारण भरून झाल्यानंतर साच्याच्या खालच्या साईडला आपल्याला पुन्हा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपलं मोदक परफेक्ट सगळीकडून पॅक झाला जातो. तर आता आपल्याला हा अलगदपणे हा साचा उघडून बघायचा आहे. वाह, जबरदस्त आपला मोदक असा बाहेर आलेला आहे आणि डिझाईन पण तुम्ही बघू शकतात किती सुरेख डिझाईन पडली आहे. एकदम असा तेलकट तेलकट मोदक आपला तयार झालेला आहे, तेलाचा वापर न करता, कारण बिस्किटमध्ये हे तेलाचा वापर ऑलरेडी केलेला असतो. याच पद्धतीनं आता मी तुम्हाला दुसरा पण मोदक तयार करून दाखवते. मी फक्त तुम्हाला 2च मोदक इथे तयार करून दाखवणार आहे. तर तुमचा जर साचा छोटा असेल ना तर तुमचे मोदक इथे 7 ते 8 होऊ शकतात किंवा जास्त पण होऊ शकतात, तुमच्या साच्याच्या आकारावर आहे. माझा हा साचा मोदकाचा मोठा असल्यामुळे इथे 4 ओरिओच्या बिस्किटमध्ये फक्त 6 मोदक झालेले आहे. किंवा जर तुमच्याकडे साचा नसेल, आपण जे गव्हाच्या कणिकचे मोदक करतो ना त्या पद्धतीने तुम्ही असे 10 ते 15 किंवा छोटे छोटे 20-25 मोदक सहजपणे करू शकतात ओरिओचे बिस्किटचे. तर पहिल्या पद्धतीनंच मी असा दुसरे प्रोसेस करून घेतली आहे. चमच्याच्या साहाय्याने सारण भरून घेतलेलं आहे. आपल्याला सारण भरपूर असं भरायचं आहे, पोकळ अजिबात आपला मोदक ठेवायचा नाहीये. वरून पीठ लावून साच्याच्या मागच्या साईडला दाबून घ्यायचं आहे आणि मस्त असे मोदक आपले निघालेले आहे. कुणाकुणाला ही रेसिपी आवडली त्यांनी नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, पूजास किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज घेऊन येत असतो. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक नक्की करा. चला मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.